पडले म्हणजे संपले का? अहो किती मतं पडलेत मला या देशामध्ये? पहिल्या पाच मध्ये मतं पडलेत मला, तीन मध्येच असतील. सहा लाख सत्याहत्तर हजार मत आहेत ना मला, तीन हजार मत कमी पडले नाही तर निवडून आले असते. आता मी निवडून आले असते तर हिरो झाले असते. मी हिरो होईल असं कसं आवडेल कोणाला?
नाही, तसं नाही, भाजप अन्याय तुमच्यावर का प्रति केस करते? आम्हाला हे म्हणायचं.
अरे मी उत्तर काय देऊ? बरोबर दे, बोलू द्या त्यांना. त्यांच्या आक्र त्यांच्या आक्रोशाचा ब हे जे आता चाललंय ना, हे याच्यामुळे चाललंय की ताई पडल्या होत्या दोन हजार एकोणीसला, पाच वर्ष ताईंनी आणि आम्ही ताईंबरोबर वनवास भोगला. आता ताई पडल्या तर आता पुढे ताईचं काहीच होणार नाही का, ही भावना झाली लोकांची. पण मलाच द्या, मलाच काहीतरी द्या, ह्याच्यासाठी माझी लढाई नव्हती. लोकसभेची माझी तिकीट डिक्लेअर झाल्यावर मी कळलं की मी लोकसभा लढणार आहे. मी लोकसभा लढायला पक्षाने डिक्लेअर केलं, मोदीजी प्रधानमंत्री होतील, एक देशाचं चांगलं होईल या भावनेने ती लोकसभेत मी उतरली. घरी बसायचं असेल ना, सगळं सोडायचं असेल तरी विधानसभा झाल्याशिवाय काही करायचं नाही. आता हे पूर्ण करायचं आपल्याला सगळ्यांना, विधानसभेमध्ये हे आपल्याला पूर्ण करायचं. पहिल्या वेळी पाच वर्ष वाट बघावी लागली, आता दोनच महिन्याचा काळ आहे. म्हणजे नव्वद दिवस राहिलेत ना विधानसभेत, जीव लाव नव्वद दिवस आणि फक्त इशाराच बघा, इशाऱ्याकडे.